जय भीम, जय शिवराय. आज आम्ही काल आमचं ठरलेलं की आज आमचे माथाडीचं पद आमचे संजय ठोंबे सर यांची निवड झाली. तर आज आमचं असं ठरलेलं की कालपासून की उद्याच्याला शाहू महाराजांच्या स्मारकामध्ये जायचं, शाहू महाराजांना अभिवादन करायचं. अभिवादन केल्याच्या नंतर आपल्या शिष्टमंडळाची बैठक घ्यायची, कशा पद्धतीने काय कसं काम करायचं आमचं ठरलेलं. तर आम्ही शाहू महाराजांच्या स्मारकाला आलो. आल्याच्या नंतर इथे 4-5 पोरं होते, त्यांच्या हातात सिगरेटी वगैरे ते पित होते ते. तर आम्ही आल्याच्या नंतर ते आम्हाला बघून पळाले. पळाल्याच्या नंतर आम्ही त्यांच्या मागं पळालो, बाबा काय झालं म्हणून. तर पळाल्याच्या नंतर आम्ही मागं बघितलं तर आता ह्या स्मारकाला 3-4 गेट आहेत, तर त्या मागच्या गेटमधनं ते पळाले. तर आम्ही त्यांच्या मागं पळालो की काय केलंय म्हणून स्मारकामध्ये. तर आम्ही मागं जाऊन बघतो तर दारूच्या बाटल्या वगैरे, सिगरेटी, गिलास आणि आणखीन बरंच काय काय होतं. तर आम्ही ते गोळा केले, एका ठिकाणी ठेवलेले आणि इथं स्मारकामध्ये बाथरूम देखील केलेली आहे. आता ते बोलावं नाही, पण आता आपल्या मराठी भाषेत बोलणंही ते बाथरूम देखील केलेली आहे. उद्याच्याला आमचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही आयुक्ताची भेट घेणार आहे. भेट घेतल्याच्या नंतर आयुक्तांना आम्ही सूचना करणार आहेत. तर हे स्मारकामध्ये जर तात्काळ त्यांनी साफसफाई जर नाही केली आणि इथं सिक्युरिटी गार्ड पण नाहीये,
तुम्हाला सिक्युरिटी गार्ड दिसले नाही का इथं?
सिक्युरिटी गार्ड एक पण नाही सर, कॅमेरा सुद्धा पण नाही इथं. स्मारकाच्या इथं उद्या काय अनुचित प्रकार जर घडला त्याला जबाबदार आयुक्त साहेब असतील असं आम्ही जाहीर करतो. आणि उद्याच्याला आमचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेणार आहोत. जर उद्याच्या उद्या आयुक्त साहेबांनी जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या, जर इथली साफसफाई देखील जर नाही केली, तर आम्ही उद्याच्या उद्या पत्र देऊन आंदोलनाला याच ठिकाणी बसणार आहेत. जर त्याच्यासाठी जर आयुक्त जर नसेल ऐकत तर आम्हाला पुढचे पाऊल आमचे अध्यक्ष संजय ठोंबे सर हे सांगतील पुढं काय करायचं.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज शाहू महाराजांच्या स्मारकावरती आम्ही आलो असता आमची नियोजित कार्यक्रम असा होता की आज शाहू महाराजांना आपण अभिवादन करूया आणि तेथे आपल्या कामाची आजपासून आपण सुरुवात करूया. या कामासाठी आम्ही आलो असता इथली अवस्था पाहिली. आमचे शहर संघटक अजय शेरखाने यांनी जे सांगितले त्याप्रमाणे इथे गर्दुले लोक बसलेले असतात, ते दारू पितात, मजा मस्ती करतात, अनेक घाण घाण इथं पडलेली आहे. इथली झाडं, इथली हरळ सगळी नष्ट झालेली आहे आणि अतिशय घाणेरडी अवस्था या शाहू महाराजांच्या स्मारकाची झालेली आहे. याबद्दल 2 महिन्यापूर्वी आम्ही स्वतः वंचित माथाडीच्या वतीने माननीय शेखर सिंग यांना एक निवेदनही दिलं होतं, परंतु त्यांनी त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली आज आम्हाला दिसत नाही. म्हणून वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीने आम्ही आयुक्तांचा जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर त्यांनी हे काम करावं ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि अजय शेरखाने यांनी सांगितल्याप्रमाणे उद्याच आम्ही त्यांना भेटायला जातोय आणि उद्या जर त्यांनी या कामाची सुरुवात केली नाही तर उद्यापासूनच आमचं आंदोलन सुरू होईल असे आम्ही आयुक्त साहेबांना निवेदनही देऊ आणि आंदोलनही करू. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
बाथरूम केली मामू, बघा हे बाथरूम, बघा बघा हे स्मारकामधलं
हे फोटो पण येऊ द्या.
कोणचा?
हा, हे फोटो पण येऊ द्या
हे फोटो बॅकग्राऊंड
हे फोटो घ्या.
थोडे बॅकग्राऊंड मध्ये.
बघा या बाटल्या
असं उभा काढा ना.
हा.
हे धूळ सगळी लागलेली.
धूळ लागलेली बघा या बाटल्या, या बाटल्या आम्ही या सगळ्या गोळ्या केल्या.
तुम्ही इथं कसे काय आले पण?
आमची मीटिंग इथं ठरलेली आजची,
हा, मीटिंग ठरलेली आहे.
मीटिंग होते का?
आमची मीटिंग ठरली, मीटिंग निमित्ताने आम्ही आलो. मग आम्ही बाहेर थांबलेलो, काही कार्यकर्ते येणार होते, मग सर म्हणले चला आतमध्ये जाऊ. जाऊचे म्हणले त्यानंतर आम्ही आलो, मग जरा फिरलो. काही 4-5 लोक इथं सिगरेट पण पित होते,
मग बघून पळून गेले असतील.
बघून पळून नाही, त्यांचा व्हिडिओ काढलाय मी, भैया लोक होते, त्यांना समजवलं त्या भैयाला म्हणलं परत असं तर करू नको,
आहे ना?
सिक्युरिटी तर नाहीच इथं.
सिक्युरिटी नाहीये, कॅमेरा नाहीये,
सिक्युरिटीसाठी आहे ना कुणाला
नाही,
सिक्युरिटी नाही, कॅमेरा
तरी सिक्युरिटी,
सिक्युरिटी पण नाही इथं.
नाही,
सिक्युरिटी कुणाची आहे पहिली बघा. सिक्युरिटी असणार
हो, सिक्युरिटी
सिक्युरिटी असं पण ऐका ना, आणि इथं कॅमेरा पण नाहीये, कॅमेरा
असणार, पण तो बसल्या जागेवर पैसे घेतोय.
साफसफाई नाही.
नाहीये, आणि इथली साफसफाई पण नाहीये. साफसफाईची एकदम एवढी बेकड अवस्था केलेली नाही स्मारकाची, ते महापुरुषांचं म्हणजे काय राहिलेलंच नाहीये.
हा,
हे बघा कचरा अशा पद्धतीने कुठं कुठं काय काय टाकलेले, काय नाही काय नाही, म्हणजे नाही का असं, म्हणजे स्मारक असं केलंय की हे रंडी खाणं केल्यावानी केलंय. म्हणून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं त्यालाही लक्ष नाही, पूर्ण दुर्लक्ष.
मग सगळ्याचं दुर्लक्षच आहे. महानगरपालिका जयंती जयंती असन त्या दिवशीच काय असन आठवण येते.
हे बघा ना, हे बघा, हे कचरा. जयंती आली की साफसफाई करायची, जयंती झाली की महापुरुष विसरून जायचे, महापुरुषांचं काही अर्थ नाही. हे बघा हे कचरा,
म्हणजे इथं फक्त दारू पिण्यासाठी जागा बनवल्यासारखे, त्यांना व्यवस्था करून ठेवली सारखी,
दारू पिण्यासाठी इथं बाया घेऊन बसायला, म्हणजे बाया घेऊन बसायला पण सोय केलेली आहे सरकारने. म्हणजे शाहू महाराजांचे त्यांना देणं घेणं नाही, फक्त बाया आणायच्या, बाया घेऊन बसायचं.
घेण्या देणंच नाही.
बघा इथं बघा.